नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका म्हणून ठरलं तर मग या मालिकेला पाहिलं जातं. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीच्या जोडीला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं. तर आता या मालिकेतून एक नवी अपडेट समोर येत आहे. या मालिकेतील एक मुख्य कलाकार आता आपल्याला या मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेताना दिसू शकतो. तर कोण आहे तो कलाकार, ते चला आपण जाणून घेऊया. जर त्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच काही नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जुळलेले राहा. तर ते कलाकार आहेत अभिनेत्री जुई गडकरी. या मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई आता आपल्याला या मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेताना दिसू शकते, कारण जुईने आपल्या सोशल मीडिया अकाउंटद्वारे आपल्या चाहत्यांना आपल्या आजारी असल्याची बातमी ही दिली आहे. तर तुम्ही जर जुईनी ही मालिका मधून ब्रेक घेतला तर तुम्ही जुईला मिस कराल का? तर हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे सांगायला विसरू नका आणि अशाच काही नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी ही आवडत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.